हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, हे बघा आता अनुष्का, मी आणि आमचा पिल्लू. तर मित्रांनो आम्ही निघालोय फिरायला. अनुष्काचा लवकरच बर्थडे येतोय, सगळ्यांना माहिती आहे अठ्ठावीस तारखेला तिचा बर्थडे आहे. त्यामुळे मित्रांनो आम्ही फिरायचा प्लॅन केलेला आहे. आणि हे बघा आमचा पिल्लू दिसतंय का तुम्हाला? ए हाय कर, कशी मजा येईल बघ ना त्याला,
मस्त हटते.
लय मजा येईल, लय म्हणजे लय. हा हा टोपी घाल चाल.
काढू काढू फेकायला लागला.
<laughs> हळू हळू हळू. आणि मित्रांनो विशेष म्हणजे आमच्यासोबत शिव नाहीये, अनुष्का, मी आणि पिल्लू दोघेच जण निघालोय. ए तसं नको करू. तर अनुष्का कुठे जायचं बरं सांग? आता निघालोय घरून तर मित्रांनो, पण कुठे जायचं काय ठाव ठिकाण नाहीये सध्या तरी आमचा. अनुष्काला विचारा आपण कुठे जायचंय, कुठे जायचं बरं सांग?
चला ना, चला ना, बाहेर जायचं आपल्याला.
हा मोठा आवाज बोल, गाड्याचा आवाज.
कुठं लय बाहेर फिरायला म्हणतात. बाहेर जायचं म्हणलं आपल्याला ते पण तुम्हाला कळूनच जाईल.
कुठे जायचं हे मित्रांनो तुम्हाला लवकरच कळणार आहे. पण जाऊ द्या, सगळे जण लय बोलता बरं, लय सारखं सारखं तुमचं लवकरच कळन लवकरच कळन, सांगत तर काही नाही पण नुसतं लवकरच कळन.
बरं जाऊ द्या, सांगा सांगा.
तर मित्रांनो चला समोर गेलं की मी तुम्हाला दाखवतो कुठे जाणार आहे. हो जास्त वेळ नको लावायला, तर चला बसा गाडीवर अनुष्का, आता जाऊया आपण.
वार वार येत
मग ते तर आहेच. तर चला मित्रांनो आता निघालोय आम्ही. एक दोन रील्स शूट केले, म्हटलं चला थांबल्या थांबल्या रील्स वगैरे शूट करावा, त्यामुळं अनुष्काचा माझा दोघांचा पण रील शूट केला आणि ह्याचा पण शूट केला. बघा हे बघा किती मस्ती करायला ह्याला, आज जरा नवीन नवीन दिसायला काय पण इकडे बघायला.
म्हणजे झाडं तीन हालायला लागले, वारं तीन सुटले, किती मस्त वाटायला मला.
वातावरण एकदम मस्त झालेलं आहे, फक्त पाऊस वगैरे यावा नाही. दरवेळेस आम्हाला कुठं जायचं म्हणलं की पाऊस राडा करतो, पण ह्या वेळेस काय पाऊस वगैरे नाही यायला पाहिजे, निवांतपणे जाऊन येता आला पाहिजे आम्हाला. हो चला गाड्या वगैरे यायला लागल्यात. कचोरी तीन, पॅटीस दोन. सकाळी मित्रांनो आम्ही जवळपास दहा साडे दहाच्या दरम्यान घराच्या बाहेर पडलो होतो. आणि मित्रांनो आज आम्हाला दवाखान्यामध्ये एवढा वेळ लागला ना, खूप म्हणजे खूप वेळ लागला बघा. आणि आज अनुष्काचे एवढे हाल झालेत ना, तिला बोलायला पण याय नाही. <laughs> पण चला जाऊ मित्रांनो, आता वाजले जवळपास साडेचार पाच वाजले, तर आता घरी जातो आणि परत तुम्हाला लगेच भेटतो मी, कारण की अंशू पण झोपलेला आहे. तर चला बघा जस्ट आता आम्ही घरी पोहोचलोय मित्रांनो, जवळपास साडेचार पावणे पाच झालेत. आणि आमची चिऊ तर अशी रडायला लागली होती की मला का नेलं नाही म्हणून म्हणून, पण तिला काय माहिती आम्ही फिरायला गेलो होतो, कुठे गेलो होतो. हो बाळा फिरायला गेलो होतो ना आम्ही.
<clears throat> मित्रांनो आजचा पूर्ण दिवस आमचा हॉस्पिटलमध्येच गेला, कारण कसं माहिती आहे का, आता एक दोन दिवसांनी आम्हाला फिरायला जायचंय. त्याच्या अगोदर अनुष्काला जास्त जरा दाढीचा त्रास होऊ लागला भरपूर दिवस. आता त्याची मुख्यवाणीच करायला लागली, बोला ना काही एक शब्द पण, हूच चालू आहे नुसतं. हो बोलताय ना तिला काय होय ना बघा आता, कारण की भरपूर दिवसापासून तिची दाढ वगैरे दुखत होती ना, त्यासाठी मित्रांनो आज आम्ही हॉस्पिटल आजच वेळ काढला, म्हटलं चला जाऊन यावा. आणि जर तिकडे जर फिरायला गेला असतं चार पाच दिवसासाठी आणि तिकडे जर दुखायला लागलं असतं परत काय करायचं, मग लय प्रॉब्लेम झाला असता ना, त्यामुळे म्हटलं चला आधीच जाऊन यावा. ए त्याला खाली सोड, बोल नाही का शब्द अनुष्का.
बोलते ना, हळू बोलते, तुम्हाला ऐकू येत नाही.
तिला बोलायला नाही सांगितलं जास्त, कारण की दोन तीन दिवस असू द्या म्हटलं असंच. तिची पूर्णपणे एक दोन दाढी किडलेल्या आहेत बघा, त्या दाढी बदलण्यासाठी आज आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो बघा, त्यामुळे तिची ट्रीटमेंट चालू आहे. ए पडशील बाळा, तू घेऊ नको त्याला. अनुष्का अनुष्का खाली टाक, अनुष्का खाली टाक, नको नको पडन पडन, नको येड्यासारखं.
मस्त.
ए काय झालं? हा हा. आणि मित्रांनो सगळ्यांना प्रश्न पडला होता आम्ही कुठे फिरायला जाणार आहे, भरपूर जण असे क्वेश्चन करत होते. तर चला मित्रांनो आज त्याचा खुला खुलासा करू, कारण भरपूर जण असे चिडलेत पण त्या गोष्टीमुळं. तर मित्रांनो आम्ही प्लॅन केला होता महाबळेश्वरचा. मित्रांनो महाबळेश्वरचा प्लॅन याच्यासाठी केला होता कारण कसं म्हटलं चला पावसाळी वातावरण आहे, फिरायला जावा, दोन तीन दिवसासाठी जावा. दोन तीन दिवसाचा प्लॅन होता मित्रांनो आमचा तो, पण घोळा असा झाला की तिकडं महाबळेश्वरला जरा जास्त पाऊस वगैरे चालू आहे बघा, त्यामुळं आम्ही तो कालच प्लॅन कॅन्सल केला मित्रांनो महाबळेश्वरचा. नाही <laughs> जा जा दे त्याला खायला, नाही तर एक महिना अगोदरपासून मित्रांनो आमची प्लॅनिंग होती. अनुष्काला अगोदरच मी बोललो होतो की तुला कुठं जायचं म्हणून सांग, तिनं सांगितलं महाबळेश्वर, म्हणून आम्ही महाबळेश्वरचा प्लॅन केला होता. पण सारा घोळ झाला मित्रांनो, महाबळेश्वरला जायचं आम्ही कॅन्सल केलेलं आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला वाटत असेल कॅन्सल केलं म्हणजे आता हे कुठं जाणार नाही, असं नाहीये, तरी पण आम्ही दुसरीकडचा प्लॅन केलाय बघा. तो उघडं नका, थांब देतो उघडून, तुला काय आणायचंय?
वाटी वाटी
तो पण खायला मागायला लागला बघ, आला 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 आला.
शेव खातो, शेव खातो.
हम्म जाऊ दे, खाऊ घाल त्याला, शेव नॉर्मल खाऊ घाल, जास्त नको खाऊ घालू. तर आम्ही प्लॅन केलेला बघा पुण्याचा मित्रांनो, जवळपास चार ते पाच दिवसाचा पुण्याचा प्लॅन आहे. भरपूर जागावर जाणार आहे पुण्यामध्ये, स्पॉट भरपूर आहेत फिरण्यासारखे, काही गडकिल्ले पण आहेत, गडकिल्ल्यावर पण जाणार आहे मित्रांनो. तिथे गेल्यावर ठरवू समजा कुठे जायचं, पावसाचा अंदाज वगैरे बघून जावं लागणार आहे. आणि कसं हे आता आमचे दोन्ही पण पिल्लं सोबतच राहणार आहेत बघा, अंशू पण सोबत राहील आणि चिवडी पण सोबत राहील. आमच्यासोबत अजून एक जोडी पण आहे मित्रांनो, आम्ही जोडी जोडीनंच जातोय फिरायला सध्या. अनुष्काचं तोंडच जरा हे झालंय, ती बोलायलाच नको, तू बोलू पण नको काय ना,
बो बोलते मी पण हळू बोलते म्हणून तुम्हाला ऐकू येत नाही, म्हणून
हा त्रास होत असेल त्यामुळे जाऊ दे. तो ते खायला गेला की. तर चला मित्रांनो आधी पहिले तर खाऊन घेतो आणि परत तुम्हाला लगेच भेटतो बरं मी. पावसीने वाटतंय आज हा,
इंदा इंदा.
आणि चला मग घ्या त्याला. जस्ट मित्रांनो आता जेवण वगैरे झाले, चला आता जातोय आम्ही वरच्या रूममध्ये. घे त्याला.
हां
घेते ना.
दुखणार जरी आता ते बघायचंच नाही आता. चांगलं तोंड सुजलंय वाटतं अलीकडल्या साईडला, आहे का नाही? इकडे बघ, इकडे बघ की.
थोडं नॉर्मल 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 थोडंसं.
हां थांब, नॉर्मली काहीतरी सुजल्यासारखं वाटतंय. जेव्हा घरी आलो तेव्हा जास्त सुजलेलं होतं मित्रांनो, पण आता थोडं कमी झालंय बघा. ज्यावेळेस दाढ बसवतील ना त्यावेळेस कळेल तिला कसं आहे काय की. आता दुसऱ्या चक्रीला पण जायचं आहे आम्हाला, बघूया.
मला आज बी कळालं कसं, आज बी कळालं कसं आहे.
हां आज तर हालत झाले तर दोन तीन भुलीचे इंजेक्शन, आपले भुलीचं इंजेक्शन एक दिलं होतं वाटतं ना, अजून काहीतरी एक दोन इंजेक्शन दिले होते ना, घेतले.
गोळ्या औषध घेतलं का?
हे काय, हे बघा तिचे औषध गोळ्या. एक भुलीचं इंजेक्शन दिलं, परत तीन का काहीतरी इंजेक्शन दिले वाटतं दाढीमध्ये. घे त्याला हळू, चल बघू आता मित्रांनो काय होतं, काही कळलं नाही गेलं. जायच्या टायमात अनुष्काला असं दुखणं आल्यासारखं झालंय म्हणावं लागेल. फक्त जायचं कॅन्सल करायचं नाहीये का करायचं कॅन्सल?
बघू ना, राहिलं तर जाऊ.
बघू, नाही जायचंय आता. सगळं प्लॅनिंग झालंय, तिकीट बुक झाले, सगळं झालंय, आणि ऐन टायमाला कॅन्सल करायचं म्हटलं कसं जमल का अनुष्का? तुम्ही कसं बोलते का?
जाईन ना दोन तीन दिवसात. आज तर आलोत आपण जाऊन दवाखान्यात.
मग राहील ना, दोन दिवसच सांगितलं ना त्यांना, दोन दिवस त्रास होईल बोलले, परत नाही होणार. चल घे सगळं घेतलं, चल मी लाईट बंद करतो.
घेतला का सगळं खालचं? फॅन बंद करा.
घेतला वरती चल. हम्म, चिवडीला आताच वर नेऊन टाकले मी, चिवडी झोपली आमची आता.
लय परेशान करते, लय परेशान करते.
हम्म मग आता परेशान करणार असणार आहे. हे बघा चिवडी तर झोपलेली आमची.
गाठी चांगली झटकली ना
हा दरे तुझ्या गोळ्या गोळ्या बस खातात तू एकटी इथं.
पण तुम्ही खाऊ लागणार आहात मला. बस खाऊ.
पाण्याची बॉटल आणलीस का वरी? हां झोप झोप झोपी घाल त्याला, चल. पाण्याची बॉटल आणली नाही? नाही आणली अगं,
तुम्हीच आणलेलं, तुम्ही आलात ना चलत चलत.
जातो मी खालीच ठेवून आली ती पाण्याची बॉटल. <coughs> बघू आता येत्या दोन दिवसामध्ये मित्रांनो आम्हाला निघायचं आहे. दोन ते तीन दिवसामध्ये सगळी तयारी वगैरे झालेली आहे आता आमची. आणि महाबळेश्वरचा प्लॅन कॅन्सल झाल्यामुळे थोडंफार नाराजी आहे अनुष्कामध्ये. हो, अनुष्काची इच्छा होती महाबळेश्वरला जायची, पण तो प्लॅन आम्ही कॅन्सल केलेला आहे.
पावसाचं वातावरण आहे,
एक महिना झाला आम्ही ठरवलं होतं, एक महिना जवळपास एक महिना,
पावसाच्या वातावरणामुळे कॅन्सल केला.
मग त्याच्यामुळेच नाही, मग बाकी काय,
आता सध्याला मी बोलत नाही काही, माझी लय त्रास दुखायला.
<laughs> हातात धरून बसायची वेळ आली आता. जाऊ दे. तर चला मित्रांनो बघूया काय होतंय काय नाही. महाबळेश्वरचा जरी प्लॅन कॅन्सल झालेला असला ना आमचा, आम्ही दुसरीकडे पुण्याचा प्लॅन केलेला आहे. त्याच्यामध्ये चार पाच दिवस आम्ही गडकिल्ले दोन तीन दिवस, बाकी प्रॉपर पुण्यामध्ये आणि काही देवस्थान वगैरे आहेत असं निवडलेलं आहे बघा. तर चला बघू काय होतं काय नाही, करूया आता उद्या तयारी. हो तर चला बाय, घ्या काळजी सगळेजण, गुड नाईट.
हम्म. Good night.